10 फेब्रुवारी, सकाळचे 8:30 वाजलेत, सॉरी, 10:30 वाजलेत आणि आम्ही काल रेहगाव इथं थांबलो होतो. तिथून आता रामनगरच्या वाटेला चाललो आहे. हा रस्ता आहे, हा रस्ता पण छान आहे. रामनगरच्या पुढे चौकशी केली पाहिजे, कुठून जायचं काय नाही. आम्ही इथून आलो आहे, या ठिकाणी येऊन आलो आहे. राहण्याची व्यवस्था नव्हती, पण त्या बाईनी आश्रम बंद केलं होतं, पण आमच्यासाठी शेवटी कमी झाली आणि केले गेले. छान राहायला व्यवस्था झाली आणि जेवण पण झालं. आता जवळजवळ 15 किलोमीटर चालून आलो आहे त्या ठिकाणी म्हणून. पूर्ण मंडला जिल्हाच आहे, म्हणून मध्ये आधीमध्ये जंगल लागतं आणि पहाडी पण लागते, म्हणजे डोंगर वगैरे चढून उतरून आलो आहे आता सकाळी. मंडला जिल्हा म्हणजे हा जंगलाचाच भाग आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.